देशातील इतर धर्मीयांचे धार्मिक स्थळं त्यांच्या ताब्यात असताना बिहारमधील महाबोधी बुद्ध विहार बौद्ध भिक्खू यांच्याकडे सोपवण्याची मागणी मार्केट यार्ड चौक आंबेडकर पुतळ्यापाशी धरणं आंदोलन करत जिल्ह्यातील बौद्ध समाजाच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली. वारंवार सरकारला सांगून सरकार यावर कुठलीही दखल घेत नाही. या संदर्भात धरणं आंदोलन चालू केलं आहे. यावेळी जिल्ह्यातील भंते, भिक्खू, उपासक, उपासिका आणि समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. बिहारमधील महाबोधी बुद्ध विहार बौद्ध भिक्खू यांच्याकडे येण्यासाठी आजपासून बोधगया मुक्ती आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला जिल्ह्यातील समाजाच्या वतीनं पाठिंबा दर्शवून सुरू असलेल्या आंदोलकांच्या मागण्या पूर्ण करण्याचं स्पष्ट करण्यात आलं आहे. बिहारच्या बुद्धगया हा ऐतिहासिक महत्त्व असलेलं धार्मिक स्थळ आहे. या स्थळाला बौद्ध समाजामध्ये अत्यंत महत्त्व असून हे स्थळ भारतीय संस्कृती आणि बौद्ध धर्माचे महत्त्वपूर्ण केंद्र बनलं आहे. भारत देशाच्या संविधानाप्रमाणे विविध धर्माचे धर्मस्थळं त्यांच्या धर्माच्या धर्मगुरूंच्या ताब्यात असून त्या ठिकाणी दररोज धार्मिक परंपरेनुसार पूजा चालत आहे. फक्त बुद्धगया बौद्धांच्या ताब्यात नसून बुद्धगया हे बौद्धांच्या ताब्यात असणं आवश्यक आहे. त्या ठिकाणी बौद्ध धर्मानुसार पूजा करता येऊ शकणार असल्याचं म्हटलं आहे. बुद्धगया हे एक पुरातनकालीन सम्राट अशोक राजानं बांधलेलं विहार आहे. ते तथागत भगवान गौतम बुद्ध यांना ज्ञानप्राप्ती या ठिकाणी झाली होती. त्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ हे बांधलं गेलं होतं. हा बुद्ध विहार बौद्ध धर्माची आस्था आणि अस्मिता असून बुद्ध विहार मुक्त होण्यासाठी बौद्ध समाजाच्या वतीनं देशभर शांततेच्या मार्गानं आंदोलन सुरू आहे. तर बुद्धगयाच्या मुक्तीसाठी त्या ठिकाणी बुद्ध धर्माचे धर्मगुरू आणि भिक्खू आंदोलन करत आहेत. तातडीनं केंद्र सरकारनं बुद्धगया बौद्ध धर्मगुरूंकडे सोपवण्याची मागणी बौद्ध समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे.
12 फेब्रुवारीपासून महाबोधी बुद्धविहार बिहार या ठिकाणी महाबोधी विहार मुक्ती आंदोलन त्या ठिकाणी भिक्खू संघ करत आहे. परंतु बिहार सरकार हे आंदोलन चिघळण्याचं काम करत आहे, चिरडण्याचं काम करत आहे. तर संपूर्ण भारतामधून, आज महाराष्ट्रामधून सुद्धा आम्ही एक अहमदनगर जिल्ह्यामधून या ठिकाणी धरणे आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी संदेश सरकारला देऊ इच्छितो की या देशाचे राष्ट्रपती, या देशाचे पंतप्रधान आणि बिहार राज्याचे राज्यपाल यांना आम्ही वेळोवेळी निवेदनं दिलेली आहेत आणि त्या निवेदनाचं त्यांना कचऱ्याची टोपली दाखवले जात आहेत. म्हणून आमची प्रामुख्यानं मागणी आहे, आज आम्ही शांतीच्या पद्धतीने आंदोलन करत आहोत. आम्ही मागे कलेक्टर साहेबांना निवेदनं दिले, त्या माध्यमातून आता आमचं धरणं आंदोलन चालू आहे.
पुढे सुद्धा आम्ही आता या प्रकरणाने यापेक्षाही उग्र आंदोलन करण्याच्या स्थितीमध्ये आहोत. आमची वेळोवेळी सरकारला मागणी आहे की जो 1949चा जो ॲक्ट आहे, तर भारत स्वातंत्र्य झाल्यापासून, तर भारताला संविधान लागल्यापासून, ज्या संविधान लागू झाल्यापासून या ठिकाणी हा ॲक्ट हा बंद करायला पाहिजे होता, परंतु या ॲक्टमध्ये सुधारणा केली नाही. 1989पासून या भिक्खू संघाने भरपूर आंदोलनं केली, परंतु तो ॲक्ट त्या ठिकाणी घेत नाही. त्या ठिकाणी 4 ब्राह्मण, 4 बुद्धिस्ट आणि एक कलेक्टर, तो जर हिंदू असेल आणि जर हिंदू नसेल तर त्या ठिकाणी दुसरा हिंदू त्या ठिकाणी केला जातो आणि तिथं मनमानी कारभार चालू आहे. जेव्हा बौद्धांचं बुद्धविहार आहे ते बौद्धांच्या पद्धतीने त्या ठिकाणी जो रीतिरिवाजाप्रमाणे त्या ठिकाणी बुद्धांची पूजा होण्यास पाहिजे, परंतु त्या ठिकाणी तसं होत नाही, तिथं कर्मकांड केला जातो. म्हणून आमची मागणी आहे की आपण जर पाहिलं या भारत देशामध्ये जर मुस्लिमांचं जर मस्जिद असेल तर त्या ठिकाणी त्याचा मौलानी हा मुस्लिम असतो, जर एक चर्च असेल तर चर्चा त्या ठिकाणी पादरी असतो, शीख गुरुद्वारा असेल तर त्या ठिकाणी त्याचा शीख धर्मगुरू असतो आणि हिंदूचे मंदिर असतील तर तिथं पुजारी असतो, ब्राह्मण असतो. मग या भारत देशामध्ये जे बुद्धविहार आहे, जिथं तथागत भगवान गौतम बुद्धाला जी ज्ञानप्राप्ती झालेली आहे आणि ती ज्ञानप्राप्ती झालेली असलेली आमची जी जागा आहे ती पवित्र जागा आहे आणि ती पवित्र जागा आज ब्राह्मणांच्या ताब्यामध्ये आहे. तर ते आमची सरकारला प्रामुख्याने मागणी आहे, जो 1949चा जो ॲक्ट आहे तो ॲक्ट रद्द करावा आणि त्याच्यामध्ये सुधारणा करून ही जी काही बौद्ध भिक्खू आमचे भारतातील बौद्ध भिक्खू आहेत ती भारताच्या बौद्धच्या भिक्खूंच्या ताब्यामध्ये द्यावी अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे. जर असं झालं नाही तर आम्ही यापेक्षाही उग्र आंदोलन करण्याच्या स्थितीमध्ये आहोत. आमची पुन्हा बिहार सरकारला, माननीय राष्ट्रपतींना आमची हात जोडून विनंती आहे, कारण तिथं आमच्या बौद्धांवर जे आमचे बौद्ध धर्मगुरू आहेत त्यांच्यावर अन्याय होत आहे. त्यांना रात्री 1:30 वाजता त्या ठिकाणाहून उचलून घेऊन जातात, असा कोणता त्या ठिकाणी न्याय आहे? म्हणून आमची त्या सरकारला आम्ही पहिला निषेध करतो. ज्या आमच्या बौद्ध भिक्षूंना त्या ठिकाणी त्यांनी रात्री 1:30 वाजता त्या ठिकाणी अज्ञातस्थळी उचलून नेलं आणि ते आंदोलन चिरडण्याचं काम केलं, तर हे मी त्यांना आव्हान देतो की हे आंदोलन आता चिरडणार नाही तर अजून उग्र होणार आहे. तर असे आमचे आपल्याला आव्हान आहे. तर आपण या ठिकाणी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये लवकरात लवकर आम्हाला न्याय द्यावा अशी आमची प्रामुख्यानं मागणी आहे.
महामानव तथागत गौतम बुद्ध यांची जी वास्तू आहे, ज्या वास्तूत त्यांना ज्ञान प्राप्त झालं, अशी वास्तू या मनुवादी वृत्तीच्या लोकांच्या ताब्यात आहे. आज जर ही वास्तू त्यांच्या ताब्यातून जर सरकारने आम्हाला दिली नाही तर आम्ही यापुढे रस्त्यावर उतरून आज धरणे आंदोलन करतो. यापुढे रस्त्यावर उतरून याचा उद्रेक सरकारला पाहायला मिळेल आणि याचा होणाऱ्या परिणामास हे शासन जबाबदार असन. आम्ही राष्ट्रपती पंतप्रधानांपर्यंत पत्रव्यवहार केलेले आहे, परंतु त्यांनी आमच्या बौद्ध धर्मगुरूंना तिथून उचलून नेण्याचं महापाप केलेलं आहे. त्यांनी जर हे महाबोधी विहार जर आमच्या बौद्ध भंतेजींच्या ताब्यात दिलं नाही तर इथून पुढचं जे आंदोलन असेल ते उग्र स्वरूपाचं आंदोलन असेल, याची नोंद घ्यावी.
बिहार येथील बौद्धगया या ठिकाणी जे बौद्धगयाचं ज्या बामणशाहीने जे अतिक्रमण करून जे यांच्या ताब्यात घेतलं आहे, त्यासाठी आज आम्ही अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या चौकामध्ये आज एक दिवस धरणे आंदोलन करत आहोत. आज पूर्ण देशामध्ये जोपर्यंत आम्हाला महाबोधी बुद्ध विहार आमच्या ताब्यात दिलं जात नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन थांबू देणार नाही. हे सरकारने आमचा इशारा घ्यावा. हे आंदोलनाचा इशारा सरकारने याच्यासाठी घ्यावा. प्रत्येक धर्माला प्रत्येक धर्मस्थळ मिळालेले आहेत. आम्ही सुद्धा आमच्या हक्काचं धर्मस्थळ मागतो. बौद्ध गया म्हणजे आमच्या हक्काचं धर्मस्थळ आहे आणि ह्या शासनाने ते धर्मस्थळ आमच्या ताब्यात देणं हे पहिलं त्यांचं कर्तव्य आहे. ज्या बिन बामणाने त्याला घेराव घातलाय ते बामण त्या बुद्धगयातून बाहेर पडले पाहिजे आणि आमच्या ताब्यात ते बुद्ध विहार आलं पाहिजे, एवढीच मी सरकारला विनंती करीन. जय भीम, नमो बुद्धाय.
जो बोध गया में महाबोधि महाविहार के आंदोलन के लिए जो आंदोलन चल रहा है, उस आंदोलन के लिए बोध गया महाबोधि महाविहार मुक्त होने के लिए ब्राह्मणवाद के चंगुल से और वो बौद्ध भंते साधुओं के पूर्ण रूप से उनके हाथ में देने के लिए और पारदर्शिता के साथ काम चले, इसके लिए इस आंदोलन को मैं योगी सूरजनाथ गुरु बुद्धनाथ जी, मैं नाथ पंथ के भारत में जो सिद्ध और बुद्ध दो पंथ है स्कूल के, अध्यात्म के धम्म के, बुद्ध स्कूल और सिद्ध स्कूल। सिद्ध स्कूल गोरखनाथ प्रमुख है और बुद्ध स्कूल के भगवान बुद्ध प्रमुख है। तो गोरखनाथ के स्कूल का एक प्रतिनिधि के रूप में योगी सूरजनाथ गुरु बुद्धनाथ जी, मैं इस आंदोलन को पूरा सहयोग समर्थन देता हूँ और इसके लिए जो भी ज़रूरत पड़े, जैसे सम्यक रूप से आवश्यक हो, सहभागिता का भी वचन देता हूँ। और मैं बिहार सरकार एवं केंद्र सरकार से अनुरोध करता हूँ कि यह पूरे न्याय के साथ, क्योंकि इसके ऊपर पूरी हमारे भारत में भी बारीक नज़रें हैं, बहुजनों की नज़रें हैं, विद्वतजनों की नज़रें हैं और पूरी दुनिया से भी इस पर नज़रें हैं। तो आप क्या करते हैं? आप सरकार है, आप बहुत जिम्मेदार है इस बारे में, आपकी जिम्मेदारी। तो इसे किसी भी बगैर देरी करके सम्यक रूप से आर पारदर्शिता के साथ, सम्यकता के साथ बौद्ध साधुओं के साथ में इसको दिया जाए, ब्राह्मणवाद की चंगुल से इसको पूरा मुक्त किया जाए, ऐसी हम मनोकामना करते हैं और डिमांड करते हैं और आपसे अपेक्षा करते हैं कि जल्द हो और इसके लिए आंदोलन चलता रहेगा जब तक ये मुक्त नहीं होगा और उसके लिए हमारा सहयोग भी साथ में इसे आंदोलन के साथ में रहेगा। नमो बुद्धाय। भारतीय भूमि असल में सिद्ध बुद्ध सिद्ध धर्मधारा कालक है। भारतीय भूमि वैदिक पुराणिक नहीं है, भले उसका प्रचार ज़्यादा है। और यह संज्ञान जन जन में जगे, यह चेतना जन जन में जगे, यह जरूरी है। और इस संकल्प के साथ, इस कार्यदेशना के साथ में मैं अपनी बात को इति करता हूँ।
जय भीम सर्वांना. आज या ठिकाणी अहिल्यानगर या ठिकाणी महाबोधी बुद्धविहार बोधगया मुक्ती आंदोलनासाठी जो आज 6 मार्चपासून 6 मार्चपर्यंत हा जो आंदोलन केलेला आहे, या बुद्धविहारामध्ये महाबोधी बुद्धविहार याच्यासाठी मुक्त झालं पाहिजे. त्या ठिकाणी बुद्ध भिक्षूंना जे काही देशोदेशीचे बुद्ध भिक्षू येतात त्या ठिकाणी बुद्धविहारामध्ये प्रवेश दिला जात नाही किंवा त्यांचा सन्मान दिला जात नाही. आतापर्यंत आम्ही हा मुकाटपणे बौद्ध धर्म हा शांततेचा मार्ग असल्यामुळे आम्ही निमूटपणे सहन केला, परंतु यानंतर मात्र आम्ही खरे बौद्ध अनुयायी, खरे बौद्ध आहोत. आम्हाला बोधगयामध्ये आम्हाला सन्मानाचा, भिक्षू संघाला विशेष करून भिक्षूंना त्या ठिकाणी सन्मान मिळाला पाहिजे, त्या ठिकाणी आमचे अस्तित्व निर्माण झालं पाहिजे, आम्ही त्या ठिकाणी काहीतरी केले पाहिजे. हा जो ब्राह्मणवाद आहे तो संपुष्टात आणण्यासाठी हा आम्ही लढा पुकारलेला आहे. तेव्हा शासनाने याची दखल घ्यावी आणि आम्हाला हा महाबोधी बुद्धविहार मुक्त करून आम्हाला सहकार्य करावे, एवढीच आमच्या भिक्षू संघातर्फे, अखिल भारतीय भिक्षू संघातर्फे विनंती आहे, सूचना आहे, आदेश आहे. सर्वांनी याला पाठिंबा द्यावा एवढीच माझे मनोगत आहे. नमो बुद्धाय, जय भीम. सर्वांचे मंगल हो, सर्वांचे कल्याण हो, आयुष्यमान हो.